Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. तर आज तुम्ही म्हणत असाल रोज केकचे व्हिडिओ दाखवते आणि आज हे पूर्ण मसाले वगैरे असं काय दाखवत आहे. तर आजची रेसिपी आहे चिकन सिक्स्टी फाय. तर ही आहे गावाकडची रेसिपी. तर ही रेसिपी माझ्या मम्मीने बनवलेली आहे. तर कशी बनवलेली आहे तर चला आता आपण बघूया. तर हे बोनलेस चिकन घेतलेले आहे आणि त्याला स्वच्छ असे धुवून मी छोटे छोटे तुकडे मम्मीने बनवलेले आहे. तर आता त्यामध्ये थोडासा चिकन सिक्स्टी फाय मसाला टाकलेला आहे आणि आता थोडेसे चवीनुसार मीठ टाकत आहे. दोन्ही टाकल्याच्या नंतर छान असे आपल्या त्यामध्ये त्यामध्ये थोडेसे आणखीन चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकायचा आहे. थोडेसे त्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे सर्व टाकून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला थोडीशी लसणाचीसुद्धा पेस्ट कुटून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर आता पूर्ण मसाले आपण टाकलेले आहेत आणि आता ते चमच्याच्या मदतीने पूर्ण आपण मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ म्हणजेच अर्धासा घंटा आपण ते पूर्ण बॅटर हे सेट करून घेऊया, जेणेकरून पू जे मसाले आपण चिकनला लावलेले आहे ते पूर्ण आपल्या चिकनच्या पीसला लागतील आणि खाताना ते खूप टेस्टी आणि यम्मी लागतील. तर ही गावाकडची पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आहे तर ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी जेव्हा मे महिन्यामध्ये गावी गेले होते तेव्हा मी हा व्हिडिओ बनवला होता, पण एवढे दिवस झाला अपलोड करेल करेल म्हटले पण टाईमच मिळाला नव्हता. तर आता मी थोडीशी म्हणजेच मम्मीने थोडीशी अद्रकचीसुद्धा पेस्ट टाकलेली आहे आणि थोडीशी लसणाचीसुद्धा आहे. तर ही गावाकडच्या प्रका गावाकडच्या पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय बनवलेले आहे, त्यामुळे ते खूप टेस्टी आणि यम्मी लाग लागले होते. तर आता परत थोडासा चिकन मसा चिकन सिक्स्टी फायचा मसाला थोडासा कमी वाटत होता म्हणून म्हटले चला थोडासा चिकन सिक्स्टी फाय मसाला ॲड करूया, जेणेकरून पूर्ण तो मसाला हा चिकनशी छान असं कोटेड होईल आणि ते छान आता आपल्याला आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता टाकलेला मसाला परत आपण चमच्याच्या मदतीने पूर्ण हलवून घेऊया आणि चिकनच्या पीसला छान असे मसाल्याने कोट करून घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही पद प्रोसिजर केली तर नक्कीच तुमचे चिकन सिक्स्टी फाय हे खूप छान होतील आणि या असे जर तुम्ही करून बघितले तर नक्कीच तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. कमी पैशामध्ये स्वस्तात मस्त आणि सगळ्या फॅमिलीला पोट भरेल असे एवढे आपले चिकन सिक्स्टी फाय बनते. तर बघा आता आपण याला सेट करून घेऊया अर्धा घंटा आणि त्यानंतर आपण फ्राय करून घेऊया. तर बघा आता अर्धा घंटा झालेला आहे आणि आता थोडेसे ऑइल टाकून ते छान असे गरम करून घ्यायचे आणि नंतर थोडे थोडे चिकन त्यामध्ये सोडून आपण छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता माझी मम्मी बघा थोडे थोडे पीस टाकेल आणि आता फ्राय करून मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. आणि खायला तर काय एकदम टेम्पटिंग, एवढे सगळेजण जर एवढे सगळेजण खात होते आणि खाताना तर बोलत होते आमचे मुलं, म्हणजे माझे आणि माझ्या बहिणीचे, बडी मम्मी खूप छान झालेले आहेत, आणखीन दे आणखीन दे असे ब बोलत होते, कारण टेस्टीच एवढे छान झाले होते. आणि कुठल्याही ग्रँडमदरला आपल्या ग्रँडडॉटर आणि ग्रँडचाइल्डला ग्रँ ग्रँडसनला द्यायला तर आवडेलच ना. तर बघा खूप सुंदर असे झाले होते आणि बच्चे कंपनी पण खुश आणि आम्हीसुद्धा खुश, कारण माहेरी गेल्यावर कामच काय असते, फक्त खायचे असते आणि ब मम्मी आपली छान छान असे पदार्थ आपल्याला बनवून खिलवते. तर बघा आता छान असे थोडेसे हाय फ्लेमवर आपण सिक्स्टी फाय हे फ्राय करून घ्यायचे आहे आणि नंतर ते छान असे आपण काढून घ्यायचे आहे व त्यामधले तेलसुद्धा पूर्ण काढून घ्यायचे आणि नंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपले चिकन सिक्स्टी फाय तयार झालेले आहे. या बरं का खायला आणि या पावसाळ्यामध्ये नक्कीच एकदा ट्राय करून बघा माझ्या मम्मीच्या पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करा.